नमस्कार मंडळी, कुंकू टिकली किचनमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आता लोकसभा निवडणूक चालू आहे, तर आज आता आम्ही आलेलो आहोत आमच्या गावातल्या हायस्कूलमध्ये मतदान करण्यासाठी. तर सकाळी सकाळीच आलेलं आहे आणि आमच्या दोघींचंही मतदान झालेलं आहे, सासूसुनांचं. तर निवडणुकी मतदान करणं हे आपला हक्क आहे आणि अधिकार आहे, तर आपला नेता आपण निवडला पाहिजे. तर सर्वांनी अवश्य मतदान करावं. तर आमच्या या हायस्कूलमध्ये भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि खूप असे लोक सकाळी सकाळी मतदान करण्यासाठी आलेले आहेत. आणि आम्ही तिघं पण सकाळी सकाळीच मतदान करण्यासाठी आलो आहे. आता श्याम करतोय मतदान अजून, तर आमच्या दोघींचं झालं होतं. तर चला, सर्वांनी हा हक्क जरूर गाजवा आणि मतदान करा.
तर ज्योती आणि श्याम एकाच वर्गात या हायस्कूलमध्ये शिकलेले आहेत आणि त्यांच्या अगोदर मीही याच शाळेमध्ये शिकलेले आहे. तर आपल्या गावातली जी शाळा असते तर त्या शाळेचा आपल्याला भरपूर असा अभिमान असतो. तर आमच्या या गावातल्या शाळेने भरपूर अशी प्रगती केलेली आहे. मतदान करून आल्यानंतर सर्व काही आवरलं, तर माझी बहीण आलेली होती आणि आम्ही शेतामध्ये गेलो.
वाव.
तर आम्हाला आज आंबा उतरायचा होता, तर आंबा उतरवण्यासाठी आम्ही शेतामध्ये गेलो होतो. तर माझी बहीण, तिचा मुलगा श्याम, मी आणि ऋग्वेद ऋषांग.
आजीच्या चांगलं खांद्यावर बसून आंबे तोडितोय ऋषा.
तर ज्योती घरीच होती आणि ज्योती स्वयंपाक करीत होती तोपर्यंत आम्ही आंबा उतरवला सर्वजणांनी.
लय अरे खाली टाकू नको,
तर माझ्या शेतामध्ये दोन आंब्याचे झाडं आहेत आणि एक तोतापुरी आंबा आहे, त्यालाही अशा मोठ्या मोठ्या कैऱ्या लागलेल्या आहेत.
खराब होते ते, पिकत नाही मग. खाली नको टाकू. मोठ्याला मोठ्याला काढायचं फक्त आता सध्या.
आणि एक छान असा हापूससारखा आंबा आहे, पण तो खूप मोठा झालेला आहे.
चढायला लय हळूच कैऱ्या काढायला,
आणि मी ही आंब्याचे झाडं घरीच तयार केले होते आणि याला तोतापुरीचा कलम केलेला होता.
हळूहळू राहत असतं.
तर हा सुंदर असा कलम फुटला आणि याला तोतापुरी आंबे यायला लागले. तर तोतापुरी आंबा पिकायला थोडासा उशीर लागतो, पण हा जो आंबा आहे हा आम्ही आता ह्या खुडीने काढत आहोत आंबे. तर खूप उंच आंबा आहे हा, तर चढायची पण भीती वाटते. तर श्याम आणि हर्षल खुडीने अशा पद्धतीने आंबे काढत होते.
इकडे एक पाड आहे ते बघ, तिथं पाड दिसतोय, दोन पाड आहेत.
तर एका मोठ्या काठीला एक पिशवी बांधलेली आहे आणि त्याची अशा पद्धतीने खुडी तयार केलेली आहे. तर त्याच्यामध्ये ओढून घेतल्यावर आंबे त्या पिशवीमध्ये पडतात आणि हळूच आपण आता ही गोणीमध्ये टाकायचे, कारण आपण ज्यावेळेस आडवी लावतो ना तर त्यावेळेस आंबे छान असे पिकतात, खराब होत नाही. अशा पद्धतीने आंबे उतरवल्यावर तर हर्षल बहिणीचा मुलगा अशा पद्धतीने हे आंबे उतरवत होता. तर त्यांनाही आज त्यांच्या घरी जायचं होतं, तर बहिणीलाही मला वानोळा म्हणून आंबे द्यायचे होते. तर हर्षल सुट्टीसाठी आलेला होता. तर सगळेच पोरांना आता जवळजवळ सुट्टी आहे, तर सगळेच सुट्टीसाठी आलेले आहेत आणि दुसरी बहीणही येणार आहे. तर सर्वांसाठी मी वानोळ्यासाठी आंबे देत असते. तर अशा पद्धतीने निम्मे आंबे आम्ही उतरवले होते. तर ऋग्वेद ऋषांगला इथं सापडलेले होते गोड गोड मस्त असे पिकलेले आंबे आणि ऋषांगचा चाललेला होता त्याच्यावर ताव मस्त असा. तर आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही आता शेत नांगरून टाकलेलं आहे आणि शेती नांगरून टाकल्यावर उन्हाने खूप छान अशी तापते आणि मग नंतर शेतीत उत्पन्नही छान येते. तर आमचा बागायती भाग असल्यामुळे इकडं कायम असं पाणी असतं. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही खुडी आम्ही तयार केलेली आहे आंबे उतरवण्यासाठी. तर ही संदीप दादाची खुडी आहे आणि त्यांनीच ती तयार केलेली आहे. आणि अशा पद्धतीने गोणीमध्ये आंबे घरी घेऊन जायचे आणि मग नंतर ते पुसून आणि व्यवस्थित अशी त्याची आढी लावायची. तर इथं ऋषांक पहा कसा आंबा खातोय. छान असं दोन दोन आंबे त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत आणि झाडाचे जे पाड पडतात ना तर ते खूपच छान असे खूप भारी खूप गोड असे लागतात. तर ऋग्वेद ऋषांगला खूप आवडतात. ऋग्वेदही आंब्यावर बसून आंबे खात आहे आणि ऋषांग इथं बसून मस्त असा आंब्यावर ताव मारत आहे. <laughs> तर त्याचं लक्षसुद्धा नाही कॅमेऱ्याकडे, इतका असा आंबा खाण्यात मग्न झालाय ऋषांग.
आंबे चोर पाय, आंबे चोर कसे आंबे खातो गपचूप गपचूप चोरून चोरून.
तर असं पोरांना खूप असे आंबे आवडतात आणि आपल्या शेतामध्ये आंबे असले ना तर मनसोक्त असे खायला भेटतात.
हा. ना.
तर ऋग्वेद बघा, ऋग्वेद पण इथं बसलेला आहे आंबे काढायला आणि तोही या कैऱ्या उतरवत आहे.
हो,
तर ऋग्वेदला छान आता झाडावर चढता यायला लागलंय, त्यामुळं त्याला पण कैऱ्या उतरवता येतात.
उतर आता.
ऋग्वेदने आणि ऋषांगने इथं मनसोक्त असे आंबे खाल्लेले आहेत आणि भरपूर अशा कैऱ्या आम्ही उतरवल्या होत्या. तर इथं अजूनही ऋषांग मस्त असं बसून मनसोक्त आंबे खात आहे. तर पोरांना असं मनसोक्त शेतामध्ये नेल्यावर त्यांच्या मनाने ते मस्त असं. तर अशा पद्धतीने आता आम्ही हे सर्व आंबे उतरवून घेतले. झाडाला भरपूर अशा कैऱ्या होत्या. तर आता हे उतरवून आणि घरी गेल्यावर पण याचं खूप मोठं काम असतं. तर ह्या संपूर्ण कैऱ्या अशा पुसून घ्यायच्या आणि मग आपल्याला याची आढी लावायची असते. तर इथं श्यामने आणि हर्षलनी बरीच अशी मदत केलेली आहे आणि भरपूर अशा कैऱ्या उतरवल्या आहेत.
तर सर्व काही आवरल्यावर आम्हाला आता अढी लावायची होती आंब्याची. तर कशा पद्धतीने आम्ही आंब्याची अढी लावतो हे मी तुम्हाला आता दाखवते. तर अशा पद्धतीने सर्व कैऱ्या स्वच्छ अशा कापडाने पुसून घेतल्या, कारण त्या कैऱ्याला खूप असा चीक असतो, तर चिकामुळं त्या व्यवस्थित पिकत नाही. तर मी ह्या कैऱ्या व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि मग नंतर मी एका बाजावर चादर टाकलेली आहे आणि मग नंतर पूर्ण अशा कैऱ्या त्यावर पसरून दिलेल्या आहेत.
आंब्याची आडी इथं दुकानामध्ये मी टाकलेली आहे. तर आता आंबे कशा पद्धतीने ठेवले मी आडीसाठी. तर असे घातलेत पिकायला आंबे. तर आपल्या शेतातले आंबे आहेत हे आणि ही आडी मी परवा घातलेली आहे. तर आता हे आंबे आपले पिकलेले पण आहेत, काही काही छान असा आंबा पिकलेला आहे. तर खाली इथं चादर टाकली आणि अशा पद्धतीने आहे आपले आंबे लावून घेतलेत. तर हा आंबा पाडाला लागलेला आहे, पण हा जो तोतापुरी आंबा आहे हा जास्त लवकर पिकत नाही, पण असा पिकायला घातला ना तर मग पिकतो. तर मी हा तोतापुरी आंबा पण इथं पिकायला घातलाय आणि हा पण पिकायला घातलाय. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर असे आंबे आपले पिकलेले आहेत. आता याला कार्पेट वगैरे काहीही लावलेलं नाही, हे आपले ओरिजिनल असे आंबे पिकलेले आहेत. आणि याच्यावरून आता एक साडी अशी अंथरलेली आहे, चीक लागू नये या ब्लँकेटला म्हणून. आणि याच्यावरून हे गरम असं ब्लँकेट टाकून घेतलं. तर एवढंच फक्त आंबे पिकवण्यासाठी केलं आहे मी, तरी पण आपले आंबे असे छान असे पिकलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपणही आंब्याची आडी लावू शकतो आणि बिना कार्पेटचे आंबे आपण आपल्या लेकरा बाळांना घालू शकतो. तर आपल्या शेतातलेच आंबे आहेत हे. तर अशा पद्धतीने मी आडी लावलेली आहे. तर तुम्ही पण लावा, एकदम सोपी पद्धत आहे. काही काही लोक भूस टाकून आडी लावतात, तर आपल्याकडे आता सध्या भूस पण नाही आणि शहरामध्ये पण भूस मिळत नाही. तर मी अशा पद्धतीने हे गरम ब्लँकेट टाकूनच दरवर्षी आडी लावत असते आणि अशा पद्धतीने आंबे पिकून घेत असते.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ओरिजिनल आंबे पिकवून जरूर खा.